मी पोलीस झालो.
मी शिपाई झाले. मी मंत्री झाले.
मी राजा झाले.
मी राणी झालो.
मी वकील झालो. च्या आईला, ह्यात बी मीच चोर व्हावं.
ए चला बास करूया. ए राणे, कर हिशोब, अं, कोण जिंकले बघूया.
ए, मी राजा झाले. संगीत, तू राणी झालीस. सूर्या, तू पोलीस झालास.
हे पोलीस वे.
शुभ्या, तू चोर झाला.
हा, असू दे.
हम्म, ही सावकाराची पोरग्या म्हणून हीच कायम जिंकणार वय.
ए संगे, सावकारकीचा काय विषय आहे का? तशी बी ती आहेच हुशार.
मध्ये मध्ये नुसती पचकते.
बघ की.
इजा संग्या.
अगं आय, आता मी मेलो.
काय घराची अवस्था केली आहे रे! मी तुमच्या जीवावर पोरं सोडून जाते सगळ्या सगळ्या गावातलं पोरं गोळा करून घरात बसलाय.
I, अ, अ, I.
काय काय घराची अवस्था केली आहे? तुला कळत नाही संगीत? तुला तुला कळतंय का नाही?
आवरतो मी आय, आता आवरतो आय, मी आवरतो आता.
कळतंय की नाही? अरे पण तुझ्या जीवावर घर सोडून जात्या, घरात सगळा पसारा केलाय, आई बाप तिथं कमवायला जात्या, तर तुम्ही असला धंदा कर- अभ्यास परी- परीक्षा आल्या ना तोंडात, परीक्षा आल्या आल्या का परीक्षा आल्या का नाही तुमच्या तोंडात?
आय पुढच्या. होय आय, नाही I, I नाही.
आ अभ्यास कोण करायचं? हा खेळत बसलाय वय?
आता करतो मी अभ्यास.
आम्ही तिकडे पुढे तोंड करून कमवायला जातोय का तर आमचे पोरं शिकू दे म्हणून. पोरं गाव गोळा करून घरात बघतात ते. कुणाच्या भरोशावर घर ठेवून जाते र? उद्यापासून कुलूप लावून जाणार, बाहेर काढून ठेवते तिथं जेवण बिवण काय असेल ते दारात ठेवून जाते. काय काय आम्ही स्वप्न बघतोय, पोरं मोठे होतील, काय तर बनवून दाखवतील, आणि पोरं हे असलं करत बसते ते घरात. ती पोरांना काय र आ ती त्यांच्या घरात घेतात की बघा तुम्हाला आ उमऱ्याच्या आत येऊ देत नाही तिकडं. आणि तुम्ही सगळ्यांनी सांगे, अगं तुला तर कळू दे की ग. आ बारक्यास मग तुला लय समजते, पण तुम्ही अशी वागायला नाही त्याच्या नादाला लागून. काय उपयोग नाही आमचा कमवून, काय सुद्धा उपयोग नाही. अरे इजा, मी काय मला याड लागले वगैरे तुम्हाला मारायला? आले आले असं घरात पसारा बघितल्यानंतर काय होईल सांग बरं. आधीच मी कामावरून वैतागून येत्या का नाही, आता बाप बी येईल, हा मी तीच करत बसायचं का सांग बरं. हा मला एवढंच वाटतंय रे माझ्या पोरांनी शिकावं. हा आम्ही जे करतोय की नाही त्याचा त्रास होत नाही, पण तुम्ही बी असं वागायला लागला सर आम्ही कुणाकडनं अपेक्षा ठेवायच्या सांग बरं. हा ती पोरं कधी तुम्हाला तुम्ही त्यांच्या घरात येऊ देते ती का? आ काय तर करून दाखवा रे, अभ्यास करा, पुढं जावा. आम्ही ज्या परिस्थितीत राहतोय ती परिस्थिती तुमच्या वाटेला यायला नको म्हणून म्हणते रे अभ्यास करा. हे असं खेळून, हे असं असं चिट्ट्या चिट्ट्या खेळून काय होणार आहे सांग बरं. यानं काय पेपरात मार्क पडायच्या ते करायच्या? आ.